सगळ्यात मोठी बातमी आपल्यासमोर येते, महत्त्वाची बातमी आपल्यासमोर येते आहे. अखेर युद्धविराम घोषित, पाच वाजल्यानंतर हल्ला नाही. गेल्या आठ दिवसांपासून भारत आणि पाकिस्तान यांच्यात सुरू असलेल्या युद्धजन्य परिस्थितीला अखेर विराम मिळालेला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून या संदर्भात माहिती दिल्यानंतर आता भारत सरकारने देखील अधिकृतपणे घोषणा केली आहे. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबत माहिती दिली. आज सायंकाळी पाच वाजल्यापासून भारत आणि पाकिस्तान यांच्या शस्त्रसंधी लागू होत असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर दोन्ही देशांच्या सीमारेषेवर तणाव होता. या तणावानंतर भारताने सात मे रोजी एअर स्ट्राईक करत पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी तळांना लक्ष्य केलं होतं. त्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धजन्य परिस्थिती उद्भवली. दोन्ही बाजूंनी गोळीबार आणि हवाई हल्ले सुरू होते. अखेर या हल्लेखोरीला विराम मिळालेला आहे. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री म्हणाले आहेत, पाकिस्तानच्या लष्करी ऑपरेशन्स महासंचालकांनी डी जी एम ओ आज दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी भारतीय लष्करी ऑपरेशन्स महासंचालकांना फोन केला. दोन्ही बाजूंनी भारतीय प्रमाण वेळेनुसार पाच वाजल्यापासून दोन्ही बाजूंकडून जमिनीवर, हवेत आणि समुद्र अशा सर्व प्रकारचा गोळीबार आणि लष्करी कारवाई थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आज या सामंजस्य कराराची अंमलबजावणी करण्यासाठी दोन्ही बाजूंना सूचना देण्यात आलेल्या आहेत. लष्करी ऑपरेशन्स महासंचालक बारा मे रोजी दुपारी बारा वाजता पुन्हा चर्चा करतील. त्यामुळे भारत पाकिस्तान यांच्या सुरू असलेल्या हल्ल्यांना पूर्णविराम मिळालेला आहे.
I have a very brief uh, statement to make. Um, following that, uh, as you know, there will be a briefing uh, by uh, my colleagues from the military. The uh, Director General of Military Operations of Pakistan called the Director General of Military Operations of India at fifteen thirty-five hours this earlier this afternoon. Uh, it was agreed between them that both sides would stop that both sides would stop all firing and military action on land and in the air and sea with effect from seventeen hundred hours Indian Standard Time today. Instructions have been given on both sides to give effect to this understanding. The Directors General of Military Operations will talk again on the twelfth of May at twelve hundred hours. Thank you.